बुलढाणा येथील विश्राम भवनात रिपाई आठवले गटाच्या बैठकीत दोन गटात तुफान हाणामारी, जिल्हाध्यक्ष निवडीसाठी बोलावली होती बैठक. Republican Party of India Athawale गटाच्या बुलढाणा जिल्हाध्यक्ष निवडीसाठी आज मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास बुलढाणा येथील विश्राम भवनात झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत पक्ष निरीक्षकासमोर तुफान हाणामारी झाली आहे. अखेर पोलिसांना पाचारण करून कार्यकर्त्यांना शांत करावे लागले. याबाबत प्राप्त माहिती अशी की रिपाई आठवले गटाच्या बुलढाणा जिल्हाध्यक्ष निवड संदर्भात स्थानिक विश्राम भवनावर प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यासाठी पक्षाने संभाजीनगर येथून निरीक्षक म्हणून बाबूराव कदम व सुधाकर तायडे यांना पाठविले होते. अध्यक्षपदासाठी शरद खरात, विजय मोरे, पठाणसर, राजू साबळे, सतीश बोर्डे, संजय वाकोडे व इतर काही जण इच्छुक होते. यापैकी काही इच्छुकांच्या समर्थकांनी बैठकीच्या ठिकाणी नारेबाजी सुरू केली. सुरुवातीला निरीक्षकासमोर आपली बाजू मांडताना हमरीतुमरी झाली. त्यानंतर दोन गट हातापाईवर आले आणि एकमेकावर तुटून पडले आणि एकमेकांना तुफान हाणामारी केली. विश्रामगृहातील खुर्च्या कुंड्या उचलून भिरकावण्यात आल्याचे समजते. या घटनेची माहिती मिळताच बुलढाणा शहर पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी विश्राम भवनातून कार्यकर्त्यांना पिटाळून लावले. वातावरण शांत झाल्यावर पक्ष निरीक्षकांनी पुन्हा बैठक घेऊन सर्वांचे मते ऐकून घेतली व निर्णय राखून ठेवत ते आपल्या मार्गी परत निघून गेले. या बैठकीला गालबोट लावणाऱ्या पदाधिकारी व कार्यकर्त्यावर पक्ष नेतृत्व काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे.